एक्झिट पोलमधून महायुतीला पुन्हा सत्ता मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. झिनियाच्या पोलमधून सुद्धा mahayuti सत्तेच्या जवळ जाण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर मराठवाड्यामध्ये पुन्हा जरांगे फॅक्टर पाहायला मिळण्याचा अंदाज सुद्धा पाहायला मिळतोय. पाहूयात यावरचा एक खास रिपोर्ट.
एक्झिट पोलमध्ये महायुतीचं पारडं जड, महायुतीत सत्तेजवळ जाण्याचा अंदाज. महाविकास आघाडीला सत्तेच्या खुर्चीची हुलकावणी. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं महामतदान पार पडलं. मतदानानंतर जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात पुन्हा महायुतीत सत्तेत येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मराठी वृत्तवाहिन्यांमधील पहिली ए आय अँकर झिनियानं Zee चोवीस तासचा एक्झिट पोल सादर केला. या पोलमध्येही महायुतीची सरशी पाहायला मिळाली. महायुतीला मोठं बहुमत मिळत नसलं तरी एकशे पंचेचाळीसचा जादुई आकडा mahayuti गाठताना दिसली.
विदर्भाची आकडेवारी बघूया. विदर्भामध्ये काय अंदाज झिनियाने व्यक्त केला. विदर्भामध्ये आपल्या समोर ही आकडेवारी आहे. विदर्भामध्ये बासष्ट जागा आहेत. बासष्ट जागांपैकी बत्तीस जागा, बत्तीस ते सदतीस जागा या महायुतीला, चोवीस ते एकोणतीस जागा या महाविकास आघाडीला मिळताना दिसतात. इतरांना दोन जागा. त्यामुळे कुठेतरी लोकसभेचा जो सेटबॅक होता तो इथे विदर्भामध्ये महायुतीने भरून काढलेला दिसतोय. एकूण बासष्ट जागांपैकी बत्तीस ते सदतीस जागा या महायुतीला, चोवीस ते एकोणतीस जागा या महाविकास आघाडीला आणि इतरांना दोन जागा आहेत. विदर्भाची आकडेवारी आपल्या समोर आहे. आणि आता बघूया मराठवाड्याची आकडेवारी. मराठवाड्यात कशा प्रकारचे आपल्या समोर आकडे येत आहेत. मराठवाड्यामध्ये शेहेचाळीस जागा आहेत आणि इथे महाविकास आघाडीची मुसंडी दिसते. महाविकास आघाडीला चोवीस ते एकोणतीस जागा, सोळा ते एकवीस जागा या महायुतीला इथे मिळताना दिसत आहेत. तर इतरांना दोन जागांपर्यंत मिळू शकतात. आणि आता बघूया पश्चिम महाराष्ट्रातल्या जागा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी जोर लावला. जसं मी सांगितलं, शरद पवार तिथे तळ ठोकून होते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय त्याचा फळ त्यांना मिळत आहे? त्यांच्या महाविकास आघाडीला सदतीस ते बेचाळीस जागा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला इथे मोठी आघाडी मिळताना दिसते. हा अंदाज आहे सदतीस ते बेचाळीस जागा, सत्तर जागांपैकी महाविकास आघाडीला तर अठ्ठावीस ते तेहतीस जागा या महायुतीच्या पदरात जाताना दिसतोय. आता अंदाज आपल्याला इथे दिसतोय. इतरांना एक जागा मिळू शकते. खानदेशातली आकडेवारी काय सांगतात? खानदेशातले आकडे आपल्या समोर आपण आता येत आहेत. खानदेशातले आकडे काय सांगतायत? काटे की टक्कर खानदेशामध्ये दोन्ही आपल्याला आघाडी, युती आणि आघाडीमध्ये दिसतात. पंधरा ते वीस जागा प्रत्येकी mahayuti आणि महाविकास आघाडीला इथे मिळताना दिसतात. एक जागा इतरांना मिळते. एकूण पस्तीस जागा खानदेशात आहेत. पंधरा ते वीस जागा दोन्हींना दोन्ही पक्षांना मिळताना दिसतात. त्यामुळे खानदेशात मात्र काटेकी टक्कर आहे. पण असं असलं तरी सुद्धा एकेकाळी खानदेश हा भाजपचा गड मानला जातो होता, बालेकिल्ला आहेत. इथे त्यांच्या जागा काटेकी टक्कर असणं किंवा बरोबर असणं हा देखील एक प्रकारे आपण सेटबॅक आहे असं म्हणू शकतो.
आणि आता वळूया सगळ्यात महत्वाच्या विभागाकडे, ठाणे कोकण. मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला ठाणे कोकणमध्ये काय आपल्याला आकडे समोर येत आहेत. ठाणे कोकणमध्ये महायुतीला खूप मोठी आघाडी इथे मिळण्याचा अंदाज आहे. तेवीस ते अठ्ठावीस जागा या महायुतीला मिळताना दिसत आहेत आणि नऊ ते चौदा जागा या महाविकास आघाडीला मिळताना दिसतात. एकोणचाळीस जागा आहेत ठाणे आणि कोकण विभागामध्ये. आणि आता बघूया मुंबईत आवाज नक्की कोणाचा. मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत आपल्याला मॅक्सिमम ठिकाणी बघायला मिळणार आणि मुंबईत सुद्धा आपल्याला काटेकी टक्कर दोघांमध्ये बघायला मिळतात. mahavikas Aghadi आणि महायुतीमध्ये दोघांनाही इथे पंधरा ते वीस जागा मिळताना दिसतात. इतरांना एक जागा मिळू शकते. छत्तीस जागा आहेत मुंबईतल्या. छत्तीस विधानसभा जागांपैकी पंधरा ते वीस जागा या प्रत्येकी mahavikas Aghadi आणि महायुतीला इथे मिळताना आपल्याला दिसतात. तर आता बघूया ओव्हरऑल चित्र काय सांगतात. महाराष्ट्राचं चित्र आपण जर बघायला गेलं तर हे सगळे आकडे एकत्रित केले तर महाराष्ट्रामधलं चित्र जे आपल्या समोर येत आहे तिथे महायुतीला एज मिळताना दिसत आहेत. mahayuti ही सत्तेच्या जवळ जाताना दिसते. एकशे एकोणतीस ते एकशे एकोणसाठ जागा या महायुतीला मिळताना दिसत आहेत. तर महाविकास आघाडीला एकशे चोवीस ते एकशे चोपन्न जागा, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे एकोणतीस ते एकोणसाठ जागा या महाविका महायुतीला मिळताना दिसत आहेत. तर महाविकास आघाडीला एकशे चोवीस ते एकशे चोपन्न जागा या त्यांच्या पदरात जाताना दिसतात. त्यामुळे सत्तेच्या जवळ महाविकास महाविकास आघाडीला मागे सारत इथे mahayuti सत्तेच्या जवळ जाताना आपल्याला दिसते.
लाडकी बहीण योजनेची लोकप्रियता आणि कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है अशा घोषणा महायुतीला फायदेशीर ठरल्याचं दिसून येत आहे. एक्झिट पोलचं वैशिष्ट्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांचं गारूड पाहायला मिळालं. विदर्भात काँग्रेसला फार जास्त जागा जिंकता येत नसल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबई आणि ठाण्यामध्ये महायुतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला रोखल्याचं एक्झिट पोल सांगतायत. पोल महाविकास आघाडीसाठी धक्कादायक असल्याचं दिसू लागलंय. अंतिम निकाल असाच असला तर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसच्या वाट्याला पुन्हा संघर्षच येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.